सावंतवाडी शहरात महावितरणच्या समस्या संपता संपत नाहीत. पाऊस नसताना बाहेर चक्क ऊन पडलेलं असतानाही विद्युत पुरवठा दोन दोन मिनिटे टिकत नाही. यामुळे ग्राहकात कमालीचा संताप पसरला आहे. विजेच्या सततच्या ऐजामुळे ग्राहकांची विद्युत उपकरणं खराब होत आहेत. या नुकसानीला जबाबदार कोण असा सवाल केला जात आहे. त्यात उपकार्यकारी अभियंता फोन उचलत नसून वीज वितरणचे फोनही व्यस्त आहेत. मंत्री आमदारांच्या नियोजनासाठी घेतलेल्या बैठकानंतरही या गलथान कारभारात बदल झालेला नाही. या बैठकांचा शून्य परिणाम दिसत असल्यानं ग्राहकांनी तीव्र नाराजी व्यक्त करत या समस्या संपणार कधी असा सवाल केला आहे. दरम्यान बाजारपेठेतील लाईनमध्ये फॉल्ट असल्याची माहिती वीज वितरण कार्यालयाकडून दिली आहे. काल सोमवारी कामाचा दिवस असताना तसंच यापूर्वी कामं केलेली असताना नेमका फॉल्ट कशात आहे असा सवाल या निमित्तानं उपस्थित होत आहे. तर कोकणचा मोठा सण गणेशोत्सव अवघ्या काही दिवसांवरती आलेला असताना या समस्या संपणार तरी कधी हा प्रश्न मात्र अनुत्तरित आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.